आदर्श विद्या मंदिर इचलकरंजी संचलित रामभाऊ जगताप हायस्कूल इचलकरंजीमध्ये परिसरातील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अनेक मान्यवरांचे मतदारांना मतदान करण्यासाठी जाहीर आवाहन. सामाजिक कार्यकर्ते राहुल गागडे यांनी मतदानाचा हक्क बजावला. आदर्श विद्या मंदिर इचलकरंजी संचलित रामभाऊ जगताप हायस्कूल इचलकरंजी इथे परिसरातील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक मान्यवरांनी मतदारांना लोकशाहीचा उत्सव मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी असे आवाहन केले. मान्यवरांच्या मध्ये माजी नगरसेवक नरेश नगरकर, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांनी मतदारांना मतदान शंभर टक्के करावे व मतदानाचा हक्क सर्वांनी न चुकता बजावत लोकशाहीचा गौरव करावा असे आवाहन केले. आदर्श विद्या मंदिर इथे एकूण बहात्तर टक्के मतदान झालंय. शासनाचे पोलीस कर्मचारी व मतदान केंद्रातील कर्मचारी यांनी अतोनात परिश्रम घेतले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राहुल गागडे, महेश पवार, सचिन तासगावे, राहुल नगरकर, आदेश नगरकर, संतोष गागडे, करण गागडे, सोमेन नगरकर, मंथन नवले, अजय नगरकर आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून इचलकरंजी या इचलकरंजी शहर या ठिकाणी मी मतदान केलेलं आहे. सर्व मतदारांना विनंती करतो की सर्वांनी आपल्या पवित्र मतदानाचा हात बजवावा व आपलं मत वाया जाऊ देऊ नये आणि आपलं मत देऊन आपल्या इचलकरंजी शहराची टक्केवारी वाढवावी अशी आपणास विनंती करतो. मी मतदान केले, तुम्हीही मतदान करा.
आदर्श विद्या मंदिरमधील मतदान केंद्रावर केंद्र क्रमांक एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदतीस या केंद्रातील मतदारांना जाहीर आव्हान आहे की लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मताचा अधिकार दिलेला आहे त्याचा वापर जनतेने करून जास्तीत जास्त मतदान केंद्रावर येऊन मतदान करून लोकशाहीचं जे वलय भारत देशामध्ये निर्माण झालेलं आहे त्याची सहानुभूती निर्माण करण्यासाठी मतदारांनी जास्तीत जास्त आदर्श विद्या मंदिर केंद्रामध्ये उपस्थित राहून मतदान करावं असं जाहीर आवाहन करतो.